बुलढाणा जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा विस्तारलेला जिल्हा असल्याने घाटाखालील तालुक्यांच्या सोयीसाठी बुलढाणा जिल्ह्याचे विभाजन करून स्वतंत्र खामगाव जिल्ह्यासह लाखनवाडा तालुक्याची निर्मिती करण्यात यावी ही जनतेची अनेक वर्षापासूनची जिव्हाळ्याची मागणी आहे. या मागणीसाठी आजपर्यंत अनेक आंदोलने झाली, परंतु आजपर्यंत खामगाव जिल्हा झालेला नाही. तसेच अस्मानी आणि सुलतानी संकटामुळे राज्यात जगाचा पोशिंदा हा अडचणीत सापडला आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचार काळात महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली जाईल असे आश्वासन महायुतीच्या अनेक नेत्यांकडून देण्यात आले होते. महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल अशी आशा होती, परंतु महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर 100 दिवसांचा कालावधी उलटल्यानंतर देखील शेतकरी कर्जमाफी बाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. तरी सरकारने निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन सोबतच खामगाव जिल्हा घोषित करावा अशी मागणी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी महायुती सरकारकडे केली आहे. खामगाव जिल्हा व्हावा व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी या प्रमुख मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गुरुवार 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोरील टॉवर चौक येथे सर्वपक्षीय धरणे आंदोलन करण्यात आले. त्याप्रसंगी बोलताना त्यांनी उपरोक्त प्रतिपादन केले. पुढे बोलताना माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा म्हणाले की खामगाव जिल्हा व्हावा आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी या दोन्ही मागण्यांकडे महायुती सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सर्वपक्षीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. केंद्रात व राज्यात भाजपा व मित्र पक्षाची सत्ता असल्याने महायुती सरकारकडून हया दोन्ही मागण्या पूर्ण होतील अशी जनतेला आशा आहे. म्हणून महायुती सरकारने जनतेचा अधिक अंत न पाहता खामगाव जिल्ह्याची घोषणा करून निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी सुद्धा द्यावी असे त्यांनी सांगितले.